गुंदले ग्रामपंचायतीत 2 ऑक्टोबरला तहकूब झालेली विशेष ग्रामसभा आज 17 ऑक्टोबरला भुमटीपाडा पिंजरे या जागी घेतली गेली. विशेष म्हणजे ही सभा ग्रामपंचायत कार्यालयात घेण्याऐवजी अत्यंत असुविधाजनक ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि ग्रामस्थांना याची कोणतीही पूर्वसूचना देण्यात आली नव्हती. सभास्थळी बसण्यासाठी व सुरक्षिततेसाठी कोणतीही सुविधा नव्हती. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ही सभा फक्त काही निवडक लोकांच्या फायद्यासाठी तसेच करमतारा दलालांच्या दबावाखाली घेण्यात आली, ज्यामुळे पारदर्शकता आणि न्याय या मूलभूत तत्वांवर आघात झाला आहे. विशेष ग्रामसभा केवळ ठराविक उद्दिष्टासाठी असते, मात्र सरपंच जयेश आहाडी आणि ग्रामसेवक पंकज संखे यांनी नियम धाब्यावर बसवत इतर विषय सभेमध्ये घुसवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे गावामध्ये मतभेद वाढले असून गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या सर्व प्रकारावर ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला. ग्रामसभा सुरू असताना सरपंच आणि ग्रामसेवक हे सभास्थळ सोडू शकत नाही असे नियम असूनही या दोघांनी ग्रामसभा अर्धवट सोडून निघून जाणे अत्यंत निषेधार्ह असल्याचे ग्रामस्थांनी म्हटले आहे. ग्रामसभा अपूर्ण राहिल्याने लोकांनी ग्रामपंचायत कार्यालयात धाव घेतली, मात्र सरपंच आणि ग्रामसेवक तिथेही अनुपस्थित होते आणि त्यांचे मोबाईल सुद्धा बंद होते. या संपूर्ण प्रकारामुळे ग्रामस्थांनी खालील मागण्या केल्या आहेत, त्या आपण पाहूयात. सरपंच जयेश आहाडी आणि ग्रामसेवक पंकज संखे यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. शासकीय कर्तव्यात कसूर, ग्रामसभा नियमभंग आणि जनतेची दिशाभूल केल्याबद्दल त्यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल करण्यात यावेत. या मागण्यांसाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयात एकत्र जमले होते आणि प्रशासनाकडे त्वरित कारवाईची मागणी करण्यात आली आहे. ग्रामसभेचा उद्देश जनतेचा सहभाग, पारदर्शकता व विश्वास असतो, मात्र ग्रामपंचायतीतील प्रमुख जबाबदार व्यक्तींकडूनच नियम पायदळी तुडवले जात असल्याने गावकऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे.
पैसे नाही आम्ही मागेल. कंपनी साईडने बोलायचं नाही. तुम्ही कंपनीचा करमदारा करमदारा जागेत आलो. अरे करमदाराचा विषय तुम्ही काय करता? करमदाराचा विषय तो का काढो ना? ठराव एकदा मंजूर झाला म्हणजे झाला. काय ना? काय करमदारा काय बोलला रे? काय करशील? काय करशील? कोणाला बोलितो? काय बोलितो?
एकदा ठराव मंजूर झाला म्हणजे झाला. बोलायचं नाही जास्ती. काय रे?
तुम्ही
तुम्हाला समजायला पाहिजे. या चौकीला देणार मी, तुम्ही पाहता मजा.
अरे धंदा आहे का तुमचा? अरे यो कंपनीचा तुम्ही विषय काढता का? आम्ही काम धंदा सोडून यायचा ना, तुमचा विषय काढता. अरे भेंचो, तुम्हाला एकदा
अधिकारच तो अधिकारच सरपंचांना आहे कायद्यात, त्यानुसार आपण मीटिंग लावलेली
मध्येच काहीतरी नियम ठरवा ना.
येऊन येऊन आजपर्यंत अशी किती प्रकरणं लिहून घेतले, त्याची पूर्तताच होत नाही ना, फक्त लिहून ठेवता.
आहे, एवढंच सांगतो. पुढचं
आणि काय
दोघांचं पण झालं पाहिजे, दोघांची रेकॉर्डिंग पाहिजे.
काय झालं?
हॅलो साहेब, त्या 10 तारखेला जी झाली तहकूब सभा, तिथे माझी सही आहे. मला तिथे कळवलेलं आहे का तुम्ही?
काय
कुठे घेणार, काय घेणार, काय करणार ते? तो नाही, ग्रामसभा त्यांना अधिकार असला तरी त्या तहकूब सभेमध्येच सांगायचं असतं ठिकाण, वेळ आणि तारीख त्या सांगायचं असतं.
ग्रामसभा? हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आपण तेव्हाच जाहीर केलेलं आहे आणि अध्यक्षांनी
तेव्हा जाहीर केलेलं नाहीये, हे चुकीचं सांगता तुम्ही, खोटं बोलता
कधी कधी जाहीर झालं? कधी जाहीर झालं?
जर ठिकाण बदललं नसतं चाललं असतं, तिकडे घेतली असती चाललं असतं, पण तुम्ही ठिकाण पण बदलत आहात ना.
तुम्ही. ग्रामसेवक आहात तुम्ही, ग्रामविकास अधिकारी आहात, सगळं खोटं बोलायचा अधिकार तुम्हाला दिलाय का?
तिथल्या ग्रामस्थांची मागणी होती का इथे ग्रामसभा घ्यावी?
मग
रेकॉर्डिंग ठेवा.
तिथल्या ग्रामस्थांची मागणी होती का?
ते रेकॉर्डिंग करा. हे ग्रामविकास अधिकारी खोटं बोलतायत, अक्षरशः खोटं बोलतायत.
प्लीज.
याला कोणी अधिकार असा दिला? तुम्ही या गावाचा विकास करण्यासाठी आहेत, स्वतःच्या विकासासाठी नाही मिळत तुम्ही.
आपण ग्रामसभा तो नियम जो आहे नियमानुसार
नाही, नियम नाहीये,
रेकॉर्डिंग करू द्या,
लावलेली आहे.
नियम नाहीये, तो नियम आहे त्या दिवशी सांगायला पाहिजे होता.
याच्यावर थांबा.
आपण नियमानुसार सभा लावलेली आहे.
नाही लावलेली सर, आमचं त्याचं ऑब्जेक्शन आहे त्याच्यावर.
ए आकाश, रेकॉर्डिंग कर. याच्यावर अध्यक्षांनी बोलावं.
तुम्ही शुक्रवारीच सांगायला पाहिजे होता.
तुमचं ऑब्जेक्शन लिहून घेतो.
नाही, शुक्रवारीच सांगायला पाहिजे होता तुम्ही.
ऑब्जेक्शन नको आम्हाला, आम्हाला हे पाहिजे.
नाही ना, ही ग्रामसभा जर नियमानुकूल नसेल तर घेण्यामध्ये अर्थ नाही ना.
आम्हाला ग्रामसभा ही जी आहे ती शुक्रवारी सांगायला पाहिजे होता.
आजच तारीख ठरवा. लोकांचा वेळ घालवण्यापेक्षा सगळ्यांच्या भाताच्या शेताच्या कापणीचे कामं चालू आहे. लोक नुसती 2-3 तास मीटिंग मध्ये जातील आणि त्याच्यानंतर ही नियमानुकूल होत नसेल ग्रामसभा, परत घ्यावी लागत असेल तर मग त्या याला अर्थ नाही ना.
हे चुकीचं केलेलं आहे आणि बेकायदेशीर आहे ही ग्रामसभा. मग
आज 5 मिनिटाला प्रत्येकाला
सरपंच साहेब, तुम्ही शुक्रवारी सांगितलं का तिकडे? आम्ही होतो तिकडे. हा, आज पत्रच नाही, त्या दिवशी सांगायला पाहिजे तुम्ही.
पत्र नाही त्याच्या आधी सांगितलं. ठिकाण बदललं नसेल
दुसरी गोष्ट, एजेंडा सर्व ठिकाणी फिरला का?
वेळ तारीख सगळं बोलायला पाहिजे होता.
अजेंडा का नाही फिरला?
हा, सगळे सांगायला पाहिजे होतं तुम्ही.
ग्रुपवर पण अजेंडा का नाही आला?
नाही, हे सगळं चुकीचं करणार तुम्ही.
नाही ना, एकूण जण बोलतो नाही. आज मला सांगा, इकडे तुम्ही पांढरे कोमटीपाड्यामध्ये,
आम्ही पण गावालेच आहे.
दुसरी गोष्ट, अजेंड्यामध्ये तुम्ही फक्त पांढरे कोमटेपाड टाकता, ठिकाण का नाही टाकत?
मग का म्हणून नाही चुकीची लावलेली आहे ती?
कुठे घेणार आहेत? आम्ही त्या आपल्या याच्यामध्ये गेलेलो, पण तुम्ही ठिकाण टाका ना. तसं नाही, नियमानुसार ठिकाण पाहिजे ना.
आता काय समोर टाका. तू तिकडे बघून बोल ना, इकडे काय बोल, तू तिकडे बोल ना, तू तिकडे बोल ना.
का ठिकाण येत नाहीये? साधा फॅन नाही इथे, काही सुविधा, अर्धी लोक बाहेर जातात, अशी जागा तुम्ही हे करता का?
बरोबर आहे.
ही अरेंजमेंट झाली का? तिकडे आपली दुसरी आहे ना, तिकडे अंगणवाडीमध्ये ठेवल्या पाहिजे होती. अरे पण तिकडे बाजूला प्रेमाइसेस आहेत, झाडं आहेत.
अंगणवाडी छोटी आहे म्हणून समाज हॉलमध्ये आलो.
नाही बसत असं कशाला घेता इकडे?
आज आपला एवढा मोठा सभा कशाला आहे? ते 40 लाख कशाला आपण लावलात तिकडे? ग्रामसभा घेण्या अगोदर इकडे कशाला तुम्ही घेता?
दोन ग्रामसभा घेतल्या, दोन्ही ग्रामसभा तहकूब झाल्या.
तुमच्या गावात
मग तहकूब झाल्यानंतर तुम्ही कुठे अजेंडामध्ये टाकलंय किंवा चर्चा केली?
आमच्याकडे लावली हा. हे करतात काय? विषय आमच्या गावाला आहे ना, तुमच्या
तशा प्रकारची रीतसर चर्चा झाली पाहिजे होती ना त्या ग्रामसभेमध्ये आणि त्याच्यामध्ये निर्णय घेतला पाहिजे होता. जर ती ग्रामसभा तिथेच घेतली असती तर आम्हाला काही हरकत नव्हती. ठिकाण बदलण्याचा हे मनोज.
कोणी डिक्लेअर केलंय?
बघा,
तुम्ही माझ्याकडे नको
साहेब बघा. साहेब बोलतो. गुंदेला दोन वेळा तबूक केली का नाही? कशाला करता तुम्ही सांगा? कशाला करता त्याचं उत्तर द्या आम्हाला तुम्ही.
काय केलं?
हा? तबूक कशाला
आम्ही करतो का सभा?
कशाला करता?
आम्ही करतो का सभा?
हा?
आम्ही करतो सभा?
कारण काय? कारण काय सर? कारण काय सांगा तुम्ही?
तुम्ही त्या बोलायला पाहिजे होतं.
कोणाला आपला विषय तिसरा चालू आहे. जर ज्याला कोणाला तंटामुक्तीत नावं द्यायची असेल त्यांनी नावं द्यावी.
विषय बदलू नका. पहिला विषय सॉल्व्ह झाला, त्याच्यानंतर पुढचा विषय.
उत्तर दिलेलं आहे.
विषय बदलू नका.
आजची सभा ही कायदेशीर आहे.
कशी कायदेशीर आहे?
नियमानुसार अजेंडा नियमानुसार सभा आहे.
ए, अजय, त्याला साहेब फोन आलाय.
नियमानुसार अजेंडा
हे बाहेर आता लोक आहेत, त्यांच्यातली कोणाला चक्कर आली काय तुम्ही जबाबदार घेणार?
हे बघा.
काय काय
दोन
तुम्ही ग्रामसभा लावताना इथे किती सीट बसतात त्या पहिला चौकशी करायला पाहिजे होती, नंतर मग ग्रामसभा लावायची.
आपल्या ठिकाणी
ग्रामसभेचा कोरम किती आहे? ग्रामसभेचा कोरम किती आहे?
ग्रामपंचायत कार्यालय कशासाठी आहे मग?
इथे जागा पाहिजे ना तेवढी बसायला.
100 लोकांतरी मोजा तुम्ही बरं बसलेत का?
हे बाहेर एवढे आहेत सगळे, काय काय झालं तब्येतीचं, काय करणार तुम्ही?
विषय करायला लागतो, हे चुकीचं आहे ग्राम विकास अधिकाऱ्याचं. स्वतःची मर्जी आणि स्वतःचा नियम दाखवा ना आम्हाला.
जो नियम अधिकार सरपंचाला आहे, कायद्याच्या पुस्तकात कायद्यात तरतूद आहे.
नाही दाखवा आम्हाला.
हो, आहे ना कायदा?
नाही, दाखवा आता आता दाखवा.
विस्तार अधिकाऱ्यांना कॉल करा ना.
अधिकाऱ्यांना विचारा ना, नियम काय आहे?
अधिकाऱ्यांना कॉल करा ना.
मी नियम पण सांगतो तुम्हाला, मी ते नियम पण सांगतो, त्यामध्ये नियम पण आहे.
अजेंडा कधी बनवला विचारा ना.
विस्तार अधिकाऱ्यांना फोन करा, सांगतील तुम्हाला ते.
कधी फिरवला अजेंडा विचारा ना. मग 10 तारखेला काढलाच ना अजेंडा. नाही नाही, ते आहे चुकीचं आहे, सक्सेस होऊ दे ना, आम्ही कुठे नाही
साहेब बघा, तुमच्याला मीटिंग 100 माणसं जमतात का नाही जमत ना? कारण का आमच्या गावात आम्ही माणसं जमत नाही.
तुम्ही नाही सांगता तुमची जिम्मेदारी आहे ती. लोकांना जमा करायची जनजागृती करायची तुमची जिम्मेदारी आहे ती. लोकांची जिम्मेदारी आहे.
अजेंडा कोणता आहे त्याचा?
जनजागृती तुम्ही करा ना मग.
अजेंडा कधी परवाच्या दिवशी फिरवला, कधी फिरवला नाही? मग असं नाही चालत. हे अजेंडा कधी फिरवला बघा ना.
मोबिलायझरने अजेंडा फिरवलेला आहे.
हा. मग आधी करायला पाहिजे होता. गुंडे ग्रामपंचायत नाही टाकलं तुम्ही. कशावर नाही टाकलेलं? नंतर टाकलं ते.
आम्हाला कसं काय समजलं का सभा आहे का नाही आहे?
मग कसं समजलं? तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही टाकता.
कुठे ग्रुपमध्ये कुठे टाकलेलं?
ग्रुपवर टाकलं नाही, पण अजेंडा फिरवला, ग्रुपवर टाकलं नाही.
आपले 90% लोक कामाला असतात, शेतामध्ये असतात. अजेंडा किती लोकांनी बघितला? मग असा प्रश्न आहे ना, तर तुम्ही डिजिटल
ग्रामपंचायत तुम्ही अजेंडा फिरवला, आपण एक ठेवलेला अजेंडा फिरवला, मोबाईलला ठेवलेला आहे त्यांनी.
कुठे मोबाईलवर टाकला?
ऍक्च्युली ग्रामसभा तहकूब झाल्यानंतर 14 दिवसाच्या पुढे घ्यायची असते, अगोदर नाही घ्यायची, हा नियम आहे.
नाही,
14 दिवसाच्या अगोदर लावू शकत नाही.
विशेष ग्रामसभा आहे.
विशेष ग्रामसभा नाही, विशेष लगेच नाही लावू शकत.
7 दिवसानंतर आपल्याला विशेष ग्रामसभा घेता येते.
14 विशेष ग्रामसभेमध्ये फक्त विशेषच
जे अजेंडा आपण काढलेला आहे, अजेंडा जो काढलेला आहे त्या विषयावरच आपण चालू आहे.
चुकीचा आहे तो.
आपण त्या वेगळा विषय चर्चा केलेली नाहीये. आपण अजेंड्यावर जे पहिल्या दिवशी विषय टाकले तेच विषय 3 तारखेच्या मिटिंगला जे विषय होते तेच विषय आजही आहेत. आपण का विषय बदललेले नाही.
विशेष सभा घ्यायची.
पण साधी ग्रामसभा आणि विशेष सभा याच्यात काही फरक आहे की नाही हे मला समजत नाही, सांगा जरा.
विशेष ग्राम कोरम तर दोन्हीला लागते, हा काही विषय प्रश्न नाहीये.
असं नाही, पण विशेष शब्द आपण टाकला.
विशेष ज्या
विशेष सभा आणि ग्रामसभा याच्यात फरक आहे की नाही?
ज्या ग्रामसभा शासनाच्या नियमानुसार 4 ग्रामसभा ठरलेल्या आहेत, बरोबर. ज्या इतर ग्रामसभा लावल्या जातात त्या विशेष ग्रामसभा. आता शासनाच्या 4 ग्रामसभा कायद्याच्या तरतुदीनुसार 4 ग्रामसभा आहे. नोव्हेंबर महिन्याची एक ग्रामसभा पहिली एप्रिल महिन्यात आहे वर्षाच्या सुरुवातीला, तदनंतर जी आहे ती 15 ऑगस्ट महिन्यात घ्यायची अशी तरतूद आहे. तदनंतर नोव्हेंबरमध्ये घ्यायची आणि चौथी ग्रामसभा ही 26 जानेवारीला घ्यायची. या अशा या ठरलेल्या ग्रामसभा आहेत. या 4 कंपल्सरी ग्रामसभा आहेत. यानंतर ज्या ग्रामसभा शासनाच्या आदेशाने होतात या विशेष ग्रामसभा आहेत.
हा, बरोबर आहे.
शासनात बरोबर सांगितलं.
विशेष ग्रामसभा.
शासनाचे जे विषय असतात ना त्याच्यासाठीच ही सभा आहे. त्याच्यात सगळे विषय नाही घेतले जात.
शासनाच्या
हा,
असं माझं तरी मत आहे.
जे विषय
त्या सभेमध्ये त्याच्यासाठी शासनाकडून जे विषय येतात ना, विशेष सभा जी आहे, त्याच्यामध्ये शासनाचे आपले नाही,
जे विषय आपण शासनाचे विषय आपण शासनाचे विषय घेतले, आपण जे घेतले तेच विषय आहेत.
दुसरे विषय कशाला येतात?
कुठला विषय आला?
येऊन देणार नाही ते विषय.
आहे त्याचा बघा ना, रस्त्याचा विषय कुठला आहे?
बघा ना काय आहे, कुठला विषय आहे सांगा ना मला.
रस्त्याचा विषय नाही साहेब, शासनाने रस्त्याचा विषय टाकलेला का?
कुठला रस्त्याचा, कुठला रस्ता? मग तो रस्त्याचा विषय ग्राम जर त्या रस्त्यासंदर्भात मासिक सभेत चर्चा झाल्यानंतर तो ग्रामसभेत चर्चा करा. असं जर झालं असेल तो ग्रामसभेतच घेणार.
मग तो तुम्ही तो विशेष ग्रामसभेला घ्या, विशेष सभेला नको.
येणाऱ्या ग्रामसभेत असंच असणार, तो थोडी नंतर घेणार.
येणाऱ्या ग्रामसभेमध्ये म्हणजे विशेष मध्ये का तो विशेष मध्ये
मग चर्चा होऊन जाऊ दे ना, काय होते. चर्चा करायला अडचण आहे का? जो विषय ग्रामसभेत सुटणार आहे मग कशाला
चर्चा करायला अडचण नाही, पण तो विशेष सभेत कशाला? आमचं म्हणणं आहे तुम्ही ग्रामसभेला घ्या ना, तुम्ही ग्रामसभेला ठेवा ना.
जो विषय पेंडिंग विषय ठेवणारच नाही ना आमच्या.
बसायची व्यवस्था करा, उन्हात माणसं आहेत ती.
हे बघा अजून किती माणसं आहेत,
तुमचा तमाशा दाखवा तुम्हाला का आम्हाला आम्ही काय तुमचा तमाशा पाहायला आलो काय?
आज त्यांना बसायला जागा नाही आहे.
काम सोडून आम्ही तमाशा पाहायला तुमचा इथं. जावा तुम्ही पटापट. तमाशा पाहायला आम्ही आलो.
ए चालू करा, ए चालू करा. काय आता आपल्याला नाही जनता करा.
तेव्हा पाहिजे तुमचा तमाशा तुमच्या गोष्टी काहीतरी करा ना तुम्ही.
कोणाला नावं द्यायची आहेत का?
नुसत्याच भांडणं करायचं, भांडणं करायचं, काय फायदा होता?
तंटामुक्त समितीत कोणाला नावं द्यायची नसेल तर आपण पुढचा विषय घेणार.
आपल्याला वाटतं का अधिकार तुम्हालाच जास्त दिलाय भांडायचे का काय? इथं आम्हाला विश्वास आहे, आमच्या आम्हाला
तंटामुक्ती कोणाला नाव द्या, तुम्हाला नाव द्यायचं आहे? नाव सांगा. बाळाराम,
बाकीचे विषय निघाले नाही पाहिजे.
बाळाराम,
विशेष ग्रामसभा आहे नाही, याच्यात फक्त सरकार दिलेलं आहे तेवढं पाहिजे.
सखाराम, हा सयता ठीक आहे, घेतला, ठीक आहे.
आणि विषय गावाला काय ना तुम्ही मांडा तर ते बाकीचे गावाला जाता विषय आहे तो घ्या तुम्ही साहेब.
तेव्हा गरम आहे तेव्हा यांची भांडणं.
हो हो घेतो. आपल्याला हे बघा, रोजगार सेवक हा तुमच्या गावातून जो कोणी चांगला कॉम्प्युटर येत असेल, ज्याची कोणाची इच्छा असेल तर त्याने आता ही दिवाळी आहे, 4 दिवस, दिवाळीनंतर पुढचा जो सोमवार येईल त्या सोमवारपर्यंत अर्ज द्या, आपण त्याचं नाव फायनल करू. रोजगार सेवकाला 2000 रुपये मानधन आहे, तदनंतर घरकुल आहे, त्याचे मस्टर पडतात, त्या मस्टरचं सुद्धा त्याचे पैसे असतात. तर असा कोणी शिकलेला पोरगा असेल ज्याची इच्छा आहे त्यांनी ते काम करावं, ही माझी या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे. कारण रोजगार सेवक चांगला आहे, यथावकाश सरकार त्याला कायमही करेल.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.